प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि सोळा मे आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की पौल अंत्योखियात जाऊन येरुसलेमच्या यहुद्यांच्या मूर्खपणाचे जणू काही त्यांना दर्शन घडवतो, कारण त्यांनी येशूविषयीचा अभ्यास न करता त्याला गुन्हेगार ठरवलं आणि येशू हा निरपराधी होता. त्याने कोणताही अपराध न करता त्याला जणू काही लोकांनी धिक्कारलंच, परंतु त्याला शिक्षा केली आणि त्याला ठार मारलं. आणि म्हणून खरोखर परमेश्वर ह्या लोकांना शिक्षा करणार हे जणू काही तो त्यांना सांगतो. परंतु येशू ख्रिस्त हा तिसऱ्या दिवशी पुनरुत्थित झाला आणि त्याने आपल्या अनेक शिष्यांना दर्शन देऊन त्यांच्यामध्ये नवचैतन्य आणि नवा आनंद निर्माण केला आणि त्यामुळे ते खरोखर अधिक आनंदित झाले. हो प्रिय मित्रांनो, त्यानंतर लोकांना त्याने दर्शन दिले आणि अनेक लोक त्या देवपुत्राचा स्वीकार करीत सगळीकडे फिरले आणि त्यांनी देखील इतरांना ख्रिस्ताचं दर् ख्रिस्ताची सुवार्ता देऊन त्याला त्यांच्याबरोबर ख्रिस्तामध्ये आणले. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा ह्या परिस्थितीमध्ये आपण लक्षात घ्यावं की प्रभू येशू ख्रिस्त हा खरोखर देव होता, तो देवपुत्र होता आणि त्याने कोणताही अपराध न करता आणि विशेषतः त्या लोकांना शेवटी क्षमा करून दाखवलं की तो कसं हा देवाचा पुत्र आहे किंवा ज्याला आपण दैवी पुरुष म्हणतो. आणि म्हणून त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार करण्यासाठी जणू काही पौल ह्या लोकांना सांगतो आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या चुका झाल्या त्या चुका बाजूला ठेवून आपण परत येशूचा स्वीकार केला तर येशू आपल्या सर्वांना क्षमा करून पुन्हा आपल्या जीवनामध्ये एक नवा आत्मा देत असतो. हो प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये जेव्हा आपण पाहतो की येशू लोकांवर प्रेम करतो, आपल्या शिष्यावर देखील कसं प्रेम करतो हे आपल्याला दाखवून देतो. आणि तो जेव्हा जेव्हा येरुसलेमचे लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात तेव्हा तो त्यांना आश्वासन देतो की मी पित्याजवळ जाईन आणि तुम्हाला देखील माझ्याबरोबर पित्याकडे नेईन.
आणि पिता तुम्हाला त्याच्या स्वर्गराज्यामध्ये युगानुयुगे सार्वकालिक जीवन देईल. आणि अशा प्रकारे जणू काही एक नवं आश्वासन देत आहे की परमेश्वर आपल्या लोकांना, विशेषतः जे शिष्य जे येशूचं कार्य करतात आणि येशूची सुवार्ता जगाला देतात, लोकांना पटवून देतात की येशू कशा प्रकारे देवपुत्र आहे. आणि म्हणून अशा ह्या लोकांना परमेश्वर त्याच्या स्वर्गराज्यामध्ये घेऊन जातो आणि त्या स्वर्गराज्यामध्ये त्यांना चिरकाल आनंद देतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तोच येशू हाच परमेश्वर पित्याकडे जाण्याचा एकमेव असा मार्ग आहे आणि सत्य आणि जीवन देखील तोच आहे. आणि म्हणून त्याच्या विना आपण पित्याकडे जाऊ शकत नाही ह्याची जणू काही त्यांना जाणीव करून देतो. अशा परिस्थितीमध्ये येशू जर आपल्यामध्ये नसेल तर आपल्यामध्ये जीवन नाही. आपल्याला मार्ग कसा सापडणार आणि त्या मार्गाद्वारे आपण पित्याकडे कसं जाणार? हो माझ्या प्रिय मित्रांनो, यावर प्रत्येक माणसाने विचार करण्याची गरज आहे आणि त्यानुसार योग्य पावलं उचलून आपण परमेश्वराच्या अधिक जवळ कसं जाऊ आणि परमेश्वराच्या आज्ञेत राहून येशू ख्रिस्ताच्या सुवार्तेचा प्रसार इतरापर्यंत कसा आपण पोहोचू ह्यावर देखील लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे.